हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? तर चला भाऊ बहिणींनो, ती थायरॉइडची टेस्ट केल्या होत्या ना, त्याचा काही रिपोर्ट आलं नव्हतं. तर त्याचा रिपोर्ट आज आणलं. तसं तर तुमचं दाजीनं आम्ही गेलो होतं सकाळी, तर त्यांनाच मी आणायचं होतं की म्हणलं की आणा रिपोर्ट आणि विचारा म्हणलं तिथं काय म्हणतात ते डॉक्टर. तिथं रिपोर्ट दाखवल्यानंतर ना मग ह्यांना काय म्हणलं डॉक्टर की अजून दुसरं टेस्ट करावे लागतं माझ्यासाठी. तर आता मला तर निघलेला आहे थायरॉइड भाऊ बहीण, त्यासाठी गोळ्या चालू करायसाठी अजून दुसरं रिपोर्ट काढायचं ते. असं तुमचं दाजी आलं, कुठे गेलं?
पाणी आणायचं.
तर ह्या दोघांना लावलं होतं, तर ह्या दोघांनी तुम्हाला सांगते, तुमच्या दाजीना डॉक्टरला काय सांगितलं की पाय लय सुचतो या, <laughs> पाय लय सुचतोय म्हणून सांगितला. आणि मग त्यांनी दुसऱ्या मला थायरॉइडचे म्हणजे अजून तपासणी मला काय करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी. आणि त्या डॉक्टरचं रिपोर्ट घेऊन अजून परत दुसऱ्या डॉक्टरला दाखवलं. त्यांनी पण काय म्हणलं की अजून एकदा तुम्ही टेस्ट करून घ्या चांगली, त्यावेळेस समजत की कुठली गोळी चालू करायची कुठली नाही. तर ह्यांनी काय सरकार दोघांना सांगितलं की पाय लय सुचतो यावं, चालाय बी येत नाही, उठाय बी येत नाही, बसाय बी येत नाही, माझा पाय सुचत नाही, माझा पाय असाही होतो या भजेल म्हणजे असं जड जड येतो पाय माझा, सुजन यायला जड जड यायला लय फरक आला, बरोबर आहे का? तर ते डॉक्टर म्हणत होते की काय आता आता तर आम्ही पण तुम्हाला सांगते, त्याला तर अचानकच झाले ते हाताला हे असं कसलं झाले या ना
त्यांना जाऊ दे मध्ये.
एकीकडे दुःखाचं सारखं झालं, दुःख दुःख आल्यासारखं.
गोळ्या दे.
तर आता हे गोळ्या दिलेल्या आहेत बघा त्याला, हो का. आणि ह्या इथं रक्ताचा रिपोर्ट, आता माझा रक्ताचा रिपोर्ट दुसरा आला परत मोबाईलवर, थायरॉइडचा ह्याचा त्याचा. आता अजून मला टेस्ट करायला सांगितलेलं आहे त्या. हे सरकारी दवाखान्याचा रिपोर्ट आहे रक्ताचा. तर रक्त बी कमी सांगितलंय बरं का मला, रक्त बी कमी आहे. पालेभाजी खावा, खजूर खावा, गुळ शेंगदाणे खावा असं सांगितलंय भावा बहिणींना. काय करायचं? आणि ह्या दोघांना लावला सकाळी, तुम्हाला सांगते, मग मला फोन केला नाही मला अगं तुला आता दुसरं टेस्ट करायला लावलं ते तुला काय इथं निघलं नाही ना काय ह्या रिपोर्टमध्ये काय निघालं तीच काय कळा नाही. आता देवा म्हणलं काय झालं, म्हणलं एक तर माणसाला घरीतच काय बी होतंय. मग तुम्हाला सांगते घरचं काम केलं, मी म्हणलं की आता मीच जाऊन येते म्हणलं डॉक्टरकडे. मग आव्यान मी गेलो आणि मग नीटनाटकं विचारलं डॉक्टरला, तर डॉक्टर म्हटले की जांभळा काय यायला ते. डॉक्टर म्हणले की तुम्हाला अजून म्हणजे थायरॉइड निघलेला आहे तुम्हाला, पण अजून एकदा तुमची चांगली रक्त तपासणी करावी लागेल, चांगला रिपोर्ट काढावा लागेल, त्यानंतर मग गोळी तुम्हाला चालू करावी लागेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर बघू आता भावा बहिणींना, तर काय झालं भावा बहिणींना, आता आपली म्हणजे माझी आई तर बऱ्याच म्हणजे होती जरा आता काय आजारीच होती बिचारे म्हणायचं, सारखं काय ना काहीतरी दुखत असायचं. त्यात आम्ही कामाला जायचं जसं असेल तसं दोघं मायलेकरं खायची, मायलेकरं खायची. आणि ह्यांना काय तुम्हाला सांगतो स्वतःसाठी म्हणजे कपडेही आता कसं करून खायचं, त्यातनं कपड्याला तर हे म्हणलं जरा थोडीशी तारांबळ होत असते भाऊ बहिणीनं. तर आता आवीचे आहेत तर कपडे फाटले, ती पॅन्ट फाटली त्याची, परत तुम्हाला सांगते शर्ट फाटलेला आहे त्याचा. तर काय म्हणलं लय काय नाही बरं का, आता तसं तर वर्षभर काय घेत नाही ती बरं का भावा बहिणीनं, वर्षभर काय घ्यायचं बी नाही आणि घालायचं बी नाही असा विषय आहे. पण आता बहिणींना घेतलं तर काय हरकत झाली आता, बस माझ्यासाठी काय मी खरेदी केलेलं नाही बरं का भावा बहिणींनो. पण आता कसं आहे माहिती आहे का, आणि पुरेपूर माझं पण पैसे काय नाही तर बरं का, त्यानं काम केलेलं होतं 2 दिवस, त्यातलं काय त्याचं ठेवलं असलेलं. आणि लय नाही पण कमी पैशाचं तुम्हाला सांगते, थोडंफार त्यानं थोडंफार मी घालून आहे ना त्याला टी शर्ट आणलं ते बघा दोन मी दाखवते त्याला वापरायलाच. कपडे सगळे फाट तरी पण पॅन्टी बी त्याच्या फाटलेल्या ह्याच्या भावा बहिणीनं. पण असू दे म्हणलं आता बघू. तर आता कसं आहे माहिती आहे का, वर्षभर तर काय घ्यायचं नाही, वर्षभर सण आपल्यासाठी नाही बरं का मी घेतलेलं भावा बहिणीनं, पण आवीला आहे ना कपडेच खरं तर सा घालाय नाही त्याला कपडे, ते टी शर्ट आहेत का नाही ते पण कोणीतरी कोणी दिलं तर टी शर्ट
मित्रांनो तर
त्याच्या मित्राने दिल्या टी शर्ट ते घालतो या, त्याकडे कपडे बी नव्हती आणि ते उगाच वाटतंय ना फाटलेले कपडे घालतोय. तर त्याला म्हणलं असू दे बाबा, तर काही एक टी शर्ट आणला मी त्याला आणि अगदी गळगळीत आणलाय टी शर्ट. किती बी गेल्या बारने पण त्याला मी असे ट्रॅक पॅन्ट शर्ट हे घेतला होता, ती पण तुम्हाला सांगते बराच हे टिकला होता हे का नाही रावडी.
पॅन्ट ते पण वापरतोय बरोबर, पॅन्ट काम वापरतोय.
आणि ती शर्ट टी शर्ट काय होतं ती पॅन्ट ते आईने शिवलेली पॅन्ट आहे ना, ती शिवायची असं फाटकं जरी कापड दिसलं ना तरी शिवायची लगेच. काय करायचं
आता कोण शिवायचं?
आता कोण शिवायचं म्हणजे काय जबाबदारी आपल्या हाताने पण घ्यायची बाळा, आपण शिवायचं, कोणावर नाही अवलंबून राहायचं. फाटकं हे बघितलंय ना, तुमच्या दाजींना पण घ्यायचे ते बरं का, दोन असले टी शर्ट घेऊ आपण वापरायला घरी.
कामात कामात नाही वापरायचं.
घरी.
घरी घरी.
आणि एक ही एक घेतलेला आहे, पेंटच कलर घेतलेला आहे. ते घेतलं आपलं थोडक्या पैशाचं, लय महागायचं नाही तर बरं का. आता त्याला कपडेच नाही ते घालाय भावा बहिणीनं. ते टी शर्ट आणि त्याचं दोन शर्ट होतं, ती एक शर्ट फाटला, त्याला एक टीप मारायची मला. गुंड्या तुटले ते शर्टाचे, ते गुंड्या बी बसवायचे होते बरं का मला.
बसायला
बसवले त्यालाच बसवले वाटतं काल एका शर्टाला.
थोडा पटला तेवढा टास.
ती मेशनीवरती.
पॅन्टच टासायला.
जीन्सची पॅन्ट सुद्धा सही फाटली.
तसं आहे का ते?
जीन्सची पॅन्ट ते तुला गुडघ्यावर टाळ असे होईल की टाईट झाल्यावर.
ते नाही, ते काय ते फाटलेलं.
तिथं तिथं बघू, तर जाड नसतं तर बसल.
ते जेवण जेवायचं.
शिगा देऊन इथे शिवायला तर आणल्या त्याला हो का, ही दोन शर्ट मी आणल्या ते वापरायला नव्हतं त्याला घालायला कपडे काय करायचे माझं. तसं तर वर्षभर नाही ते काय घेत बरं का, पण जर त्याला कपडे जर असले तर काय विषय नव्हता. पण घरी बी त्याला कपडे नव्हते घेत, घरी बी कपडे नव्हते, त्यामुळे मला हे मग शर्ट त्याला घ्यावं लागलं, घेतलं मी. काय करायचं, जाबळ यायला लागलं ते अचानक. तर आता हे रक्ताचा रिपोर्ट आहे, तर आवेला काय माझा थायरॉइडचा रिपोर्ट नटका नव्हता हे केलं म्हणलं, आता ह्याचा बी काय आलं का नाही, पण डॉक्टर म्हणलं की काय रिपोर्टमध्ये दाखवत नाही आवेला थायरॉइड, त्याला नेचरमध्ये त्याला व्यायामाची गरज आहे, व्यायाम करावा आवेला. पण त्याला आहे ना हे करायला सांगितले, काय गरम पाणी प्यायचं,
गरम नाही,
गरम पाणी मध टाकून, ती ह्याच्यासाठी र उष्णतासाठी, ह्याच्या ती ह्याच्यासाठी काय त्याला आणले राजनवाडी त्यासाठी.
सरबत पाणी प्यायचं.
पण जी तुझ्या चरबी म्हणजे ते पोट आहे ना कमी करायचं असेल ना तर ते गरम पाणी त्यात मध टाकायचं, वावा जिरं ह्याचं पाणी करायचं, नाही तर धनिया धनिया टाकून ते पावडर पेलं ना पाणी उकळून सकाळ सकाळ आंबोसा पोटी एक ग्लास, मग ती तब्येत कमी होते. अशा भरपूर ह्यांनी सांगितलं मला, डॉक्टर बी सांगत होतं. चल तुमचं दाजी बी गेलं होतं. काय आणले? चेन चेन लावून आणली ना.
पाणी कवा आणा जाताय तुम्ही?
काय पाहिजे पाणी?
आणाय कवा जाताय पाणी?
चला जाऊ का? जाऊ का?
जावा की आणा की गाडीवर.
चला पाणी.
का ड्रम आणा म्हणजे जायला.
आणतो की हो.
काय झालं?
उद्या ते सुट्टी आहे बा.
हा?
उद्या कामाला जायचं ना.
काय झालं?
कामाला जायचं उद्या. मला पाण्यामध्ये गेले.
मग ती काहीतरी कामवाल्यांचा दिवस आहे की उद्या?
काम करते ना.
कामगिर्दी नाही का वाटतं?
फोन करतो थोड्या वेळाने. विचारतो आहे का नाही म्हणजे उद्या नसलं तर मग दुसरं काम बघायला.
कुठलं?
पाणी बिणी सुटलं पाणी सुटेल पाणी काय टाकी भरते.
चला भावा बहिणींना.